नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक September दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले जवळपास दहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, ट्रॅक्टरच्या पाच लाईन या ग्राउंडवरती. पहिल्या लाईनीमध्ये पिकअप होती आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरचे निलाव आहे. आपण दुसऱ्या शेडमधील पूर्ण ट्रॅक्टरचे निलाव बाजारभाव कव्हर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला आज गोल्ट्याच्या बाजारभावात मित्रांनो सुधार आहे, तर गोल्ट्याचे बाजारभाव काय चालले ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आणि सुपर क्वालिटीला पण बाजारभाव चांगले मिळाले आहे मित्रांनो. तर सुपर क्वालिटीचे बाजारभाव, मीडियम क्वालिटीचे आणि खादीचे काय बाजारभाव आहे ते तुम्हाला ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक ट्रॅक्टरचा जो बाजारभाव चालला त्याच्यामध्ये किती फरक आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. अकरा किती? एक्केचाळीस, अकराशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा आहे मित्रांनो. अकराशे एक्केचाळीस रुपये, one thousand one hundred forty one. Medium size, average colour, average माल, वरखेडा. जरा नऊशे तीस रुपये रिजेक्शन मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. चोपडा एक हजार सव्वीस रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा आहे. एक हजार सव्वीस रुपये, one thousand twenty six rupees. Colour quality चांगली. अकराशे बावन्न रुपये, साडे अकराशे रुपये, अकरा बावन्न. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. One thousand one hundred fifty two rupees, अकराशे बावन्न. उंबरखेड तेराशे एक रुपये. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे, तेराशे एक रुपये. बरं, बियाणं कोणते दादा?
Red four.
Red फोरचं बियाणं आहे, तेराशे एक रुपये गेला. ठीक आहे. किती कांदा शिल्लक आहे अजून?
आहे अडीचशे एक ट्रॅक्टर.
आणि कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये?
आहे एक साधारणतः एक ट्राली माग एक चार पाच जाळ्या नाही का त्या खराब.
म्हणजे एक दीड क्विंटल निघायला लागले खराब. ठीक आहे, चालते. तेराशे एक, वन थाउजंड थ्री हंड्रेड. माऊली, काय भाव गेले? तेराशे नव्याण्णव रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये, चौदाशे रुपये. कुठले दादा कांदे? उंबरखेड. ठीक. गावठी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याचा. कोकणी माल आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय भाव झाला दादा?
चौदाशे एक.
चौदा एक. कुठला आहे दादा कांदा? सावरपाडाचा कांदा आहे, चौदाशे एक रुपये, one thousand four hundred. Quality बघू शकता, ड्राय माल आहे, साईज चांगली, कलर चांगला आहे कांदा. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा, कलर, साईज, क्वालिटी बघू शकता. साईज चांगली आहे, कलर चांगला आहे, ड्राय माल आहे, एक साईज डबल पत्तीमध्ये कांदा आहे. किती झाला माऊली? किती गेला? साडे अठरा, सतराशे अठ्ठावन्न रुपये. ठीक आहे. One thousand seven hundred fifty eight rupees, सतरा अठ्ठावन्न रुपये. क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे, साईज चांगली कांद्याला. कुठले दादा? सुळे, तालुका कळवण.
पंधराशे पंधराशे एक्केचाळीस रुपये मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये आपण पंधरा एक्केचाळीस रुपये गेला. कांदा क्वालिटी थोडा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. पंधराशे एक्केचाळीस रुपये. सुळेच का?
हा, सुळे.
बर. माऊली किती गेला?
तेराशे एकवीस.
तेरा एकवीस रुपये. कुठला आहे कांदा? सुळेचा कांदा आहे मित्रांनो आपण. तेराशे एकवीस रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता. तेराशे एकवीस रुपये सुळे. ठीक आहे. किती कांदा परिस्थिती कसं काय कांद्याची तिकडं?
आहे, कांदे पण खराबच झाले.
खराब व्हायला लागले. किती टक्के खराब निघाले ट्रॅक्टर माग?
तरी सात आठ कॅरेट निघाले.
हा, ओके, धन्यवाद. हा किती गेला? सोळाशे. किती? पूर्ण सोळाशे रुपये. राऊंड फिगर सोळाशे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. गावठी माल आहे. सोळाशे रुपये. सुळेच का दादा? बियाणं कोणतं आहे? प्रसा. बर. हा किती गेला माऊली?
एक हजार एक पंचावन्न.
एक हजार पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हलका माल आहे. एक हजार पंचावन्न रुपये. चिंचखेड. अकराशे एक्कावन्न रुपये, साडे अकराशे रुपये. कुठले कांदे? पिंपळगावचे. बर. किती गेला शिंदे ते घर? पंधराशे सव्वीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. गावठी माल आहे. पंधराशे सव्वीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला आहे. सव्वा पंधरा. कुठले? शिंदे ते घर. बर. हा किती गेला? तेरा एकाहत्तर रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी तेरा एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठे? शिंदे ते घरच का? बर. पुढचा माल मित्रांनो गावठीच आहे आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊल्या? तेराशे एकाहत्तर. बर. सुळे का? तेरा एकाहत्तर. ठीक. तेरा एकाहत्तर.
एकवीसशे.
एकवीसशे. आजचा टॉप आहे मित्रांनो. एकवीसशे रुपये कांदा निघाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thou two thousand one hundred. एकवीसशे रुपये. पावती कुठे?
दहा पावते.
एकवीसशे रुपये राऊंड फिगर. तारीख आहे आजची एक तारीख. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एकवीसशे रुपये. कुठला दादा कांदा कुठला?
खडकी.
हा, बियाणं कोणतं आहे आपलं?
आपण बियाणं राधिका.
राधिकाचं बियाणं आहे. कसं काय सगळा कांदा असंच आहे का?
असंच आहे.
किती टक्के खराब निघाला याच्यामध्ये?
याच्यामध्ये तरी काय नाही, दोन कॅरेट खातो मी.
हा का फक्त? ओके, चालेल चालेल. चाळीमध्ये साठवले ना?
हो.
ठीक.
नऊशे नऊशे तीस.
नऊशे तीस रुपये गोल्टी मित्रांनो. नऊशे तीस रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. गावठी गोल्टी. धानोली.
धनवली.
कुठं?
सापुतारा.
बर. गेली दादा गोल्टी?
नऊशे चाळीस.
नऊशे चाळीस रुपये. पिंपळगाव बसवंत. ठीक. तेराशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. One thousand three hundred one rupees. कांदा क्वालिटी ॲव्हरेज कलरमध्ये तेराशे एक रुपये. कुठले दादा?
पिंपळास.
बाराशे रुपये गेला बाबा, परवडत नाही, काय सांगू.
बाराशेच रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये. काय परिस्थिती आहे काका कांदा?
काय वाईट नुकसान हो राहिले हो लय.
अवघड नुकसान हो राहील आणि बाजारभावाची परिस्थिती आहे तीच.
अवघड आहे. ते काय वाटत नाही.
ठीक आहे, अजून किती कांदा शिल्लक आहे तुमच्याकडे?
आहे आहे चार पाच ट्रॅक्टर आहे.
याच्या आधी आणायचे काय भाव विकला होता तेव्हा?
काय चौदा पंधरा सोळा.
ठीक आहे, आता जसं जसं दिवस वाढत चालले तसं कमी होत चालले भाव.
कमी.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. चौदा चौदा ऐंशी, बाराशेला ए पंधराशेला वीस रुपये कमी. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, गावठी माल आहे. चौदाशे ऐंशी रुपये. कुठला आहे दादा कांदा? बापखेडा. ठीक
पावतीचाच गोंधळ आहे अजून.
ठीक, बाराशे काहीतरी. किती गेले माऊली?
बारा पंच्याण्णव.
बारा पंच्याण्णव, तेराशेला पाच रुपये कमी. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली आहे कांद्याला, कलर चांगला आहे. चिंचखेड अ बारा पंच्याण्णव, तेराशेला पाच रुपये कमी, बाराशे पंच्याण्णव रुपये.
बाराशे पंच्याण्णव.
मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी चांगली, पत्ती चांगली अजून. बारा पंच्याण्णव, आयरगाव. दादा
बाराशे गेला, चांगला गेला, हलका माल होता.
बरं, बाराशे रुपये हा गेला मित्रांनो. पठाणे पठावे कुठं आले?
इकडे कळवणकडे आलो.
कळवणकडं. ठीक आहे, सटाणा.
पटानगर आलो नाही, डांग सौंदर्यनगर.
बाराशे, ओके, बाराशे रुपये.
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, one thousand two hundred ninety rupees, तेराशेला दहा रुपये कमी. बन बुंदारे कुठं आलं?
डांग सौंदर्यनगर.
बरं ठीक आहे. हा काय गेला गोल्टा?
ए गोल्टी काय भाव रे?
हा एक हजार नव्वद. ठीक आहे, एक हजार नव्वद रुपये गोल्टा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एक हजार नव्वद रुपये, अकराशेला दहा रुपये कमी. कुठले दादा?
वडेचे पाडे.
वड्याचे पाडे. बरं ठीक. हा किती गेला? चौदा पस्तीस. कुठला आहे कांदा? वड्याच्या पांड्याचा पाड्याचाच कांदा आहे मित्रांनो. चौदाशे पस्तीस रुपये. साईज चांगली आहे कांद्याला, कलर पण चांगला आहे, थोडासा काही हलका मीडियम कलरचा. माल. वड्याच्या पाड्या. बियाणं कोणतं वापरता तुम्ही? प्रसादचं. चौदा बारा, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. चौदाशे बारा रुपये, one thousand four hundred twelve रुपये, चौदा बारा. ठीक आहे. कुठले दादा? आंबेवणे. किती गेले आज? आठशे रुपये. रिजेक्शन मध्ये का? आठशे आठशे एक्क्याण्णव रुपये. हलका रिजेक्शन आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. आठशे आणि एक्क्याण्णव रुपये. ठीक. अकराशे चाळीस रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, बेडचं आहे, अकराशे चाळीस रुपये. बर माऊली किती गेले हो?
तेराशे रुपये.
तेराशे. कुठला आहे कांदा?
गोडवाडीचं.
घोडेवाडीचा कांदा आहे, तेराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, कलर पत्ती चांगली. ठीक. गावठी माल आहे मित्रांनो हा. कांदा क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये साईज याची चाळीस पंचेचाळीस पंचावन्न पर्यंत. काय भाव झाला?
पंधराशे पंधरा.
पंधरा पंधरा, one thousand five hundred fifteen rupees. एक नऊ तारीख आहे मित्रांनो, एक सप्टेंबरचे कांदा बाजार ट्रॅक्टर भाव. कुठले? निमपाडा, तालुका कळवण.
कळवा.
बर, किती गेले माऊली?
एक हजार. कुठला आहे कांदा?
खेडगाव.
खेडगाव. बरं, एक हजार रुपये. काय भाव गेली दादा खाद? काय भाव गेली?
तीनशे बावन्न.
तीनशे बावन्न रुपये खाद आहे. रिजेक्शन तीनशे बावन्न. ठीक.
कांदे गोळा करून घे.
बार बर, बाराशे रुपये. मित्रांनो, हा पण मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला?
बाराशे एकतीस.
बारा एकतीस. कुठला आहे कांदा? मोंदरीचा कांदा आहे, गावठी माल आहे मित्रांनो. बाराशे आणि एकतीस रुपये. ठीक. सुपर क्वालिटी गोल्टा. गोल्टा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कलर सुपर कलर मध्ये, साईज चांगली. काय भाव झाला?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद रुपये गोल्टा क्वालिटी, बारा नव्वद. बेंदीपाडा, तालुका कळवण.
कळवण.
बर, बाराशे नव्वद रुपये. हा किती गेला?
तेराशे एक्क्याण्णव.
तेरा एक्क्याण्णव. कुठला आहे दादा कांदा? बेंदीपाडाचाच कांदा आहे. तेराशे एक्क्याण्णव रुपये. चौदाशेला नऊ रुपये कमी राहिले. तेरा एक्क्याण्णव, बेंदीपाडा. काय भाव गेला हो दादा? दोन हजार रुपये. कुठला आहे कांदा? बेंदीपाडाचा कांदा आहे. Two thousand rupees. Quality, colour, size बघू शकता मित्रांनो. चमक चांगली कांद्याला, डबल पत्तीमध्ये. टाका. दोन हजार एक रुपये. आजची पावती दोन हजार.
दोनशे नऊ.
काय भाव गेला दादा गोल्टा?
बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न रुपये गोल्टा आहे मित्रांनो. साडे बाराशे रुपये गोल्टा साईज. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला गोल्टा आहे, साडे बाराशे रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे. कुठले दादा? बेंदीपाडा. माऊली, काय भाव गेले? किती गेले? चौदा ऐंशी. चौदाशे ऐंशी रुपये आज आला मित्रांनो. कलर बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. चौदाशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. पंधराशे वीस रुपये कमी. कुठले दादा कांदे?
भेंडीपाडा.
बेंदीपाडा. बर, गोल्टा काय भाव गेला हो?
बारा ऐंशी. बारा.
बाराशे ऐंशी रुपये गोल्टा आहे मित्रांनो. चांगला हलक्या मालात कांद्याला भारी पडले तुम्ही. बाराशे ऐंशी रुपये गोल्टा. कुठले दादा?
भेंडीपाडा.
बेंदीपाडाचा गोल्टा आहे, बाराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं होतं दादा हे? अजून कांदे आहे का विकले?
टाळ फोडेल नाही आज.
हा ग बर. गोळा माल आहे मित्रांनो. साईज बघू शकता, कलर बघू शकता. पावडर त्याला वरती. काय भाव गेला दादा? तेराशे एक्कावन्न रुपये, साडे तेराशे. कुठले दादा? बेडचे. ठीक.
चौदा नव्वद.
चौदाशे नव्वद रुपये. कुठला कांदा आहे?
तिर.
तिरळचा कांदा आहे मित्रांनो. चौदाशे नव्वद रुपये. मीडियम साईज मध्ये, कलर डबल पत्तीमध्ये, साईज चांगली कांद्याला. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता. तिरळ कुठं आलो दादा?
आबोन.
हा हा ना.
आबोन.
बर. हा पण मित्रांनो गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, कलर साईज चांगली.
तेरा एकसष्ट.
तेराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा?
तिरा.
तिरळचा कांदा आहे, तेराशे एकसष्ट रुपये. ठीक. किती गेले दादा?
सतराशे एक रुपये, one thousand seven hundred one rupees. कुठले दादा कांदे? तिरळचे कांदे. जरा पावते जरा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ड्राय आहे, कलर डबल पत्तीमध्ये. सतराशे, अरे
सतरा छप्पन.
सतराशे छप्पन, one thousand seven hundred fifty six rupees. Quality super dry माल आहे, कलर साईज डबल पत्तीमध्ये. कुठले दादा?
आंबुर्डी.
तालुका?
कळवण.
बियाणं कोणतं याचं?
घरचाच आहे.
ठीक है. तुम अ, लेते हैं क्या माल?
पंजाब से हैं।
हाँ,
किसान को अच्छे दाम पर माल मिलना चाहिए।
मिलना चाहिए.
हाँ,
क्या लगता है, आगे बढ़ेगा कि नहीं मार्केट अभी?
रेट बढ़ना चाहिए।
क्यों दिक्कत आ रही है अभी माल को इस जाते समय?
ज़्यादा बारिश की वजह से ना, बारिश की वजह से दिक्कत आ रही है।
मतलब रेट क्यों नहीं इतना? हाँ, ठीक है, बारिश की वजह से माल खराब हुआ है,
हाँ, खराब हो रहा है और किसानों को माल निकालना चाहिए धीरे धीरे।
धीरे धीरे निकलना चाहिए.
हाँ, चालू रखना चाहिए.
ओके, चलो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे आपल्याला सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. मित्रांनो, जास्त करून मी काय आपलं हे नाही बोलत, पण मग जे हलके माल आहे, हलके माल जास्त प्रमाणात येऊ राहिले आणि जे कमी जास्त चांगल्या क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, त्या चांगल्या क्वालिटीच्या मालांना आज पण जवळपास पंधराशे प्लस बाजारभाव भेटत आहे. जे सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे, त्या कांद्यांना पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव चालू आहे आणि हायेस्ट आजचा मित्रांनो एकवीसशे रुपये निघाला आहे. बाजारभावात अजून काही सुधारणा होते का ते आपण बघणारच आहे पुढील आठवड्यात, कारण हे सप्टेंबरमध्ये बाजारभाव सुधारण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. बघूया, चॅनलला अपडेटेड राहा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव कळत जातील. आणि सरासरी गोल्टाला बाजारभाव मित्रांनो, आज गोल्टाचे बाजारभाव थोडे बऱ्यापैकी आपल्याला बघायला मिळेल. गोल्टा मागं मागं हजार रुपये नऊशे रुपये आसपास आला होता, गोल्टा आज सुधारला थोडा. गोल्टीच्या बाजारभावात चांगली गोल्टी ती जाते मित्रांनो बऱ्यापैकी. तर बघूया पुढील आठवड्यात आज कांद्याचे बाजारभाव काय राहता जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.